शरद पवारांना एकटं सोडणं चुकीचं आहे असं वक्तव्य अजित पवारांचे सख्खे मोठे बंधू Shriniwas Pawar यांनी केलंय. शेत करायला दिलं म्हणून आपण मालक होत नाही अशी टीकाही त्यांनी अजित पवारांवर केली आहे. बारामतीमधल्या काटेवाडीमध्ये ते गावकऱ्यांशी संवाद साधत होते आणि यावेळी बोलताना त्यांनी भाजपवरतीही टीका केली. ही सगळी भाजपची चाल असून भाजपला शरद पवारांना संपवायचंय असा आरोप श्रीनिवास यांनी केला.
साहेबांचे जे काही आपल्यावर उपकार आहेत, तर गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही आमच्यावर पण साहेबांचे किती उपकार आहेत. आणि साहेबांचं वय आता त्र्याऐंशी झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही, कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दादांची वर्षे आहेत, साहेबांची काही नाही. तो विचारच मला अतिशय वेदना देऊन वेदना देऊन गेला की आपण आपले वडील शेतात जातात, बांधावरून चक्कर मारतात, तुम्ही आबांना आठवत असाल, पंढरीनाथ आबा किंवा जुनी लोक शेतात, पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी सगळं शेत आपल्याला दिलं. जमीन आपल्या नावावर केली म्हणून काही त्यांना घरा घराबाहेर काढायचं नसतं. जे काय ज्यांना कोणाला पदं मिळाली ती साहेबांमुळे मिळाली. ही सगळी चाल कोणाची, जसं त्यांनी सांगितलं की ही BJP ची चाल आहे, ही वस्तुस्थिती आहे. ही आर एस एसची केव्हापासूनची चाल होती की त्यांना शरद पवार हे नाव शरद पवार हे नाव संपवायचं होतं. त्यांनी खूप प्रयत्न केला आणि तुम्ही जे कोणी वाचत असाल इतिहासाने पण हेच केलं, जेव्हा घरातला कोणी त्याच्यामध्ये फोडता येतो तेव्हाच ते घर संपतं, नाही तर घर एक असतं तर ते संपूच शकत नाही. कुठेही बघा तुम्ही, अगदी आपल्या देवदेवतांपासून आपल्या राजे राजवाड्यांपासून ते आत्ता आपण बोलते इथपर्यंत बघा, घरातली व्यक्ती जर आपण बाहेर काढू शकलो तरच घर पडतं.
आणि Shriniwas Pawar यांच्या पाठोपाठ त्यांच्या पत्नी शर्मिला पवार सुद्धा अजित पवारांच्या विरोधात मैदानामध्ये उतरल्याचं पाहायला मिळतंय. शरद पवारांनी आपल्यासाठी काय केलं हा प्रश्न विचारणं म्हणजे आई-वडिलांनी आपल्यासाठी काय केलं असं विचारण्यासारखं असल्याचा टोला शर्मिला पवार यांनी अजितदादांना लगावला. आपल्याला आजार झाला तर आपण शांत बसतो का? आजार झाला तर हातपाय न गाळता त्याच्यावरती मात करायची आहे असंही त्यांनी म्हटलं.
शेवटी कुटुंब म्हणलं की भांड्याला भांड लागणार. तुम्ही सर्वांना हे जाणता, प्रत्येक कुटुंबामध्ये ह्या गोष्टी होत असतात. असं कुठलंही कुटुंब अपवाद नाहीये की त्या कुटुंबामध्ये अशा काही गोष्टी घडलेल्या नाहीयेत. पण दुःखाची गोष्ट एकच आहे की आपल्या कुटुंबामध्ये कधी असं घडलं नव्हतं आणि ते दुर्दैवाने असं झालेलं आहे. परंतु जसं आता एखाद्याला आजार होतो, आपल्याला त्याला सामोरं जावंच लागतं. कॅन्सर झालाय म्हणून आपण हातगळ हातबळ होऊन हातपाय गळून बसतो का? नाही बसत. आपण त्याच्यावरती मात करायचा शंभर टक्के प्रयत्न करायचा असतो आणि तो आपण सर्वजण करणार आहोत. ओके. आज या क्षणी मी आणि बाबूसाहेबांनी आम्ही ठरवलं, आम्हाला असं वाटतं की शेवटी आपल्या घरातले जे वडीलधारी आहेत आणि त्यांचा मान ठेवणं, आज जसं सर्वांना माहिती आहे, मी सांगायची गरज नाहीये की पवार साहेबांनी आपल्यासाठी काय केलं. आज हा प्रश्न इतका महत्वाचा आहे प्रमोद, की आपल्याला असा प्रश्न आपण आपल्या आईला विचारण्यासारखा आहे की तू माझ्यासाठी काय केलंस, किंवा वडिलांना हा प्रश्न करण्यासारखे आहे की तुम्ही माझ्यासाठी या आयुष्यामध्ये काय केलं. हे ज्याला त्याला माहिती आहे की आपले वडील किती झिजतात आणि आई किती कष्ट घेते. मग आई आज जरा दुखाव दुखावली आहे किंवा ती ती आजारी आहे किंवा ती काही काम करू शकत नाही घरामध्ये, मग हा प्रश्न तुम्ही तुमच्या आईला करणार का किंवा करावा का? काय म्हणू आपण? मग म्हणून नवीन सून जर आली तर नवीन सुनेसमोर तुम्ही तुमच्या आईला टोमणे मारणार का? तुम्ही शेवटी कुटुंब म्हणलं की भांड्याला भांड लागणार. तुम्ही सर्वांना हे जाणता, प्रत्येक कुटुंबामध्ये ह्या गोष्टी होत असतात. असं कुठलंही कुटुंब अपवाद नाहीये की त्या कुटुंबामध्ये अशा काही गोष्टी घडलेल्या नाहीयेत. पण दुःखाची गोष्ट एकच आहे की आपल्या कुटुंबामध्ये कधी असं घडलं नव्हतं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.